जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं चालू घडामोडी सिरीज संपूर्ण नोव्हेंबर पार्ट थ्रीमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तीस I am P प्रश्न घेतले आहेत, जे की येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असतील. या तीसपैकी तुम्ही किती प्रश्नाचे योग्य उत्तर देता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय शिक्षण दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अकरा नोव्हेंबर. अकरा नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. देशाचे पहिले शिक्षण मंत्री अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो दोन हजार आठपासून. बारा नोव्हेंबर. बारा नोव्हेंबर हा दिवस लोकसेवा प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरू यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच चौदा नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. सोळा नोव्हेंबर. सोळा नोव्हेंबर हा दिवस जागतिक सहिष्णुता दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा, जगातले पहिले लाकडापासून बनलेले उपग्रह लिग्नोसॅट कोणत्या देशाने तयार केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जपान. जगातले पहिले लाकडापासून बनलेले उपग्रह लिग्नोसॅट हे जपान या देशाने तयार केले आहे. ओके. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्याने महिलांसाठी नोकरीमध्ये पस्तीस टक्के आरक्षण देण्यासाठी मंजुरी दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याने महिलांसाठी नोकरीमध्ये पस्तीस टक्के आरक्षण देण्यासाठी मंजुरी दिली आहे. ओके. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या भारतीय खेळाडूला F I H federation international the हॉकीचा player of the year दोन हजार चोवीसचा किताब मिळाला आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हरमनप्रीत सिंग. हरमनप्रीत सिंग याला दोन हजार चोवीसचा प्लेअर ऑफ the इयरचा किताब मिळाला आहे. तसेच P R Sreejesh P R Sreejesh याला वर्षातला सर्वोत्कृष्ट गोलरक्षकाचा पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, क्यू एस एशिया युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये देशातल्या किती शैक्षणिक संस्थांना आशिया विभागात मानांकन मिळाले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सात संस्थांना. क्यू एस एशिया युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये देशातल्या सात शैक्षणिक संस्थांना आशिया विभागात मानांकन मिळाले आहेत. तर विश्वविद्यापीठ रँकिंग एशिया दोन हजार पंचवीसमध्ये पेकिंग विश्वविद्यालय प्रथम स्थानावर आहे. हे विश्वविद्यालय चीन या देशाचे आहे. तसेच यामध्ये भारताच्या I I T मुंबईचा अठ्ठेचाळीसवा क्रमांक आहे. तसेच I I T दिल्लीचा चौवेचाळीसवा क्रमांक आहे. टॉप हंड्रेडमध्ये आपल्या या सात संस्थांना स्थान मिळाले आहे. ठीक आहे. चला तर पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून देशात बुरख्यावर प्रतिबंध लावण्याचे आदेश दिले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून देशात बुरख्यावर प्रतिबंध लावण्याचे आदेश दिले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारताच्या पहिल्या रेड डॉट साईट गनचे नाव काय आहे? याचं योग्य उत्तर आहे फॅन्थम. भारताच्या पहिल्या रेड डॉट साईट गनचे नाव फॅन्थम आहे. ओके. प्रश्न क्रमांक आठवा, तिसरा रोहिणी नायर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिल प्रधान. तिसरा रोहिणी नायर पुरस्कार दोन हजार चोवीस हा अनिल प्रधान यांना प्रदान करण्यात आला आहे. पहिला रोहिणी नायर पुरस्कार हा सेत्रीचम संगतम यांना मिळाला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नववा, भारत आणि कोणत्या देशाच्या सीमेवर पहिला एकीकृत चेकपोस्ट सुरू करण्यात आला आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भूतान. भारत आणि भूतान या देशाच्या सीमेवर पहिला एकीकृत चेकपोस्ट सुरू करण्यात आला आहे आसाम या राज्यातून. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक दहावा, विश्व सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या तनुश्री पांडेने कोणते पदक पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. विश्व सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये तनुश्री पांडेने रौप्य पदक पटकावले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, जगप्रसिद्ध पुष्कर यात्रेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजस्थान. जगप्रसिद्ध पुष्कर यात्रा ही राजस्थानमध्ये अजमेर इथे आयोजित करण्यात आली आहे आणि जगप्रसिद्ध ब्रह्माचे एकमेव मंदिर हे पुष्कर या शहरामध्येच आहे. ठीक आहे, चला तर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारावा, सदुसष्टव्या ग्रॅमी पुरस्कारासाठी कोणत्या भारतीय संगीतकारांनी नामांकन मिळवली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरील दोन्ही. रिकी केज आणि अनुष्का शंकर यांनी सदुसष्टाव्या ग्रॅमी पुरस्कारासाठी नामांकन मिळवली आहे. रिकी केज यांना यावेळी तीन वेळा हा पुरस्कार मिळाला आहे. यंदाचे त्यांचे हे चौथे नामांकन आहे. तसेच प्रसिद्ध सतारवादक अनुष्का शंकर यांनाही यामध्ये नामांकन मिळाले आहे. ठीक आहे. आणि यंदाचा ग्रॅमी अवॉर्ड हा अमेरिकेच्या लॉस एंजलिस इथे आयोजित करण्यात आला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, कतारच्या दोहा येथे झालेल्या विश्व बिलियर्ड्स अजिंक्यपद स्पर्धेत पंकज अडवाणी याने त्याचा कितवा विश्व बिलियर्ड्सचा किताब जिंकला आहे? याचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीसावा. कतारच्या दोहा इथे झालेल्या विश्व बिलियर्ड्स अजिंक्यपद स्पर्धेत पंकज अडवाणी याने त्याचा अठ्ठावीसावा विश्व बिलियर्ड्सचा किताब जिंकला आहे. तसेच याच स्पर्धेत भारताच्या सौरभ कोठारीने कांस्य पदक मिळवले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, नुकतेच रामनारायण यांचे निधन झाले, ते कोण होते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सारंगीवादक. रामनारायण हे एक सारंगी वादक होते. नुकतेच त्यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सेमीकंडक्टर नीती लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात. सेमीकंडक्टर नीती लागू करणारे देशातले पहिले राज्य हे गुजरात बनले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान तिसरा संयुक्त सैन्य अभ्यास ऑस्ट्रा हिंद कुठे सुरू झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे, महाराष्ट्र. पुणे, महाराष्ट्र इथे भारत आणि ऑस्ट्रेलिया या दरम्यान तिसरा संयुक्त सैन्य अभ्यास ऑस्ट्रा हिंद सुरू झाला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, कोणत्या देशाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियाचा वापर करण्यास प्रतिबंधित करणारा कायदा बनवण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियाचा वापर करण्यास प्रतिबंधित करणारा कायदा बनवण्याची घोषणा केली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, महिलांची आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धा भारताच्या कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे बिहार. महिलांची आशिया हॉकी अजिंक्यपद स्पर्धा बिहारच्या राजगीर इथे सुरू झाली आहे. याचे उद्घाटन बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, सिडनी इथे सुरू असलेल्या स्क्वॅश ओपन स्पर्धा एन एस डब्ल्यू दोन हजार चोवीसचे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनाहत सिंग. अनाहत सिंग हिने सिडनी येथे सुरू असलेल्या स्क्वॅश ओपन स्पर्धा एन एस डब्ल्यू दोन हजार चोवीसचे महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. वर्षातले तिचे हे सातवे पदक आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक विसावा, इफ्फीतर्फे दिला जाणारा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फिलिप नोईस. फिलिप नोईस यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात येणार आहे. फिलिप नोईस हे ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते आहेत.
ठीक आहे, चला तर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकविसावा, जपानच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिगेरू इशिबा. जपानच्या पंतप्रधानपदी शिगेरू इशिबा यांची निवड झाली आहे. शिगेरू इशिबा हे लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाचे आहेत. तसेच नवीन रामगुलाम हे मॉरिशसचे पंतप्रधान बनले आहेत. शी जिनपिंग हे चीनचे राष्ट्रपती आहेत आणि जस्टिन ट्रुडो हे कॅनडाचे पंतप्रधान आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीसावा, नुकतेच जगातल्या पहिल्या मिस वर्ल्डचे निधन झाले, त्यांचे नाव काय होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे किकी हकन्सन. जगातल्या पहिल्या मिस वर्ल्डचे नाव किकी हकन्सन हे होते. तसेच रीता फारिया, रीता फारिया या भारताच्या पहिल्या मिस वर्ल्ड होत्या एकोणीसशे सहासष्टमध्ये. सुष्मिता सेन, सुस्मिता सेन या भारताच्या पहिल्या मिस युनिव्हर्स होत्या आणि युक्ता मुखी ह्यासुद्धा भारताच्या मिस वर्ल्ड होत्या. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक तेविसावा, कोणाला फिक्कीचे नवीन अध्यक्ष नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हर्षवर्धन अग्रवाल. फिक्कीचे नवीन अध्यक्ष हे हर्षवर्धन अग्रवाल यांना नियुक्त केले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीसावा, नीरज चोपडाचे नवीन कोच कोणाला बनवण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे जान जेलेजनी. नीरज चोपडाचे नवीन कोच हे जान जेलेजनी यांना बनवण्यात येणार आहे. तसेच तय्यब इकराम, तय्यब इकराम हे आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष आहेत. दिलीप तिर्की, दिलीप तिर्की हे हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, पहिली डिजिटल जनसंख्या घड्याळ कुठे उभारण्यात आली आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बंगळुरू. बंगळुरू इथे पहिली डिजिटल जनसंख्या घड्याळ उभारण्यात आली आहे. ही घड्याळ केंद्रीय स्वास्थ्य आणि परिवार कल्याण मंत्रालयाद्वारे उभारण्यात आली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसावा, पी व्ही सिंधू बॅडमिंटन केंद्राची स्थापना कुठे करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. विशाखापट्टणम इथे पी व्ही सिंधू बॅडमिंटन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. ओके. प्रश्न क्रमांक सत्ताविसावा, सौदी अरेबियातील मेट्रो चालविणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण बनल्या आहेत? याचं योग्य उत्तर आहे इंदिरा इगलपती. इंदिरा इगलपती या सौदी अरेबियातील मेट्रो चालविणाऱ्या पहिल्या भारतीय महिला बनल्या आहेत. तसेच सुजाता सौनिक. सुजाता सौनिक या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. ओके. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, डब्ल्यू टी ए फायनल्स महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचं योग्य उत्तर आहे कोको गौफ. कोको गौफ हिने डब्ल्यू टी ए फायनल्स महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. या अमेरिकेच्या आहेत. ओके. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, चेन्नई ग्रँड मास्टरचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरविंद चिदंबरम. अरविंद चिदंबरम याने चेन्नई ग्रँड मास्टरचे विजेतेपद पटकावले आहे. तसेच व्ही प्रणव याने चॅलेंजर्स पुरस्कार मिळवला आहे. ओके. प्रश्न क्रमांक तिसावा, कोणत्या देशातल्या पर्यटन विभागाने सोनू सूद यांना पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसेडर नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे थायलंड. थायलंड या देशाने सोनू सूद यांना पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसेडर नियुक्त केले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीसावा, भारत नेटवर्क ऑफ थिंक टँकच्या आठव्या परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे Singapore. Bharat network of think टँकच्या आठव्या परिषदेचे आयोजन सिंगापूर इथे करण्यात आले आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीसावा, कॉप ट्वेंटी नाईन परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अझरबैजान, बाकू. कॉप ट्वेंटी नाईन परिषद दोन हजार चोवीस हे अझरबैजानच्या बाकू इथे आयोजित करण्यात आली आहे. याच परिषदेमध्ये जागतिक हवामान संस्थेने दोन हजार चोवीस हे वर्ष उष्ण वर्ष ठरण्याची शक्यता दर्शवली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसावा, दिल्ली इथे कोणत्या देशाच्या पहिल्या व्यापार केंद्राचे उद्घाटन करण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे रशिया. रशिया या देशाचे दिल्ली इथे पहिल्या व्यापार केंद्राचे उद्घाटन झाले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीसावा, Education World India School Ranking पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस कोणाला मिळाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कुणाल दलाल. कुणाल दलाल यांना Education World India School Ranking पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसावा, सी I S F केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल याचा दोन हजार चोवीसमध्ये कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे त्रेपन्नावा. सी I S F म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल याचा दोन हजार चोवीसमध्ये त्रेपन्नावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आणि यामध्येच पूर्णपणे महिलांच्या समाविष्ट असलेल्या पहिल्या बटालियनला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. ठीक आहे.